सर्वात पहिली आणि मोठी बातमी, ज्या जिल्ह्यामध्ये पावसाचा खंड पडला होता तिथे आता 25% अग्रिम पीक विमा देण्यास विमा कंपन्यांनी सुरुवात केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढलेल्या मंडळामध्ये हे पैसे जमा होत आहेत. तुम्ही तुमच्या यादीत नाव नक्की चेक करा. PM किसान सन्मान निधीचा पुढील हप्ता, राज्याच्या नमो शेतकरीचा योजनेचा हप्ता 2000 रुपये असे मिळून एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात तयारी सुरू आहे. पण लक्षात ठेवा, ज्यांची eKYC बाकी आहे त्यांनी आजच करून घ्या, अन्यथा पैसे अडकण्याची शक्यता दाट आहे. महाडीबीटी पोर्टल, ज्या शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर आणि अवजारांसाठी अर्ज केले होते त्यांची सोडत जाहीर झाली आहे. ज्यांची निवड झाली आहे त्यांना कागदपत्रे अपलोड करण्यासाठी SMS येण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांसाठी दिवसा वीज मिळावी म्हणून कुसुम सोलर पंप योजनेचा नवीन टप्पा सुरू होत आहे. ज्यांनी आधी अर्ज केले होते आणि पेमेंट बाकी होते त्यांना आता पेमेंट ऑप्शन उपलब्ध करून देण्यात येत आहे.